तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये दिवंगत नेते, माजी गृहमंत्री आर आर आबांचे खंदे समर्थक किशोरदादा उनउने यांचा संजय काका पाटील यांना जाहीर पाठिंबा. संजय काका पाटील यांचा प्रचारामध्ये आघाडी. पत्रकार गीता मुधोळकर, नवप्रसारण न्यूज, सांगली.
मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, माझा आवाज ऐकणारे सगळ्या माता भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळी, मणेराजुरी हे तसं अतिशय सुज्ञ आणि सुजाण लोकांचं गाव आहे. मी अशासाठी म्हणतोय की मणेराजुरीची परंपरा फार मोठी आहे, पण अलीकडच्या काळामध्ये या गावामध्ये राजकारण आणि समाजकारण कुठल्या वळणावर आलंय हे सगळे आपण अनुभवतोय. उद्याच्या वीस तारखेला या विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण असावा यासाठी मतदान होत आहे. आमदार कशासाठी पाहिजे? आमदार अशासाठी पाहिजे की आपल्या मतदारसंघाचा विकास हा गतिमान करण्यासाठी पाहिजे. विकास कशा होणार आहे? पाणी योजना, पाणी, रस्ते, आरोग्याच्या सुविधा आणि सामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करणारा, व्यक्तिगत प्रश्न संकट आलेली सोडवणारा हा लोकप्रतिनिधी आपला असला पाहिजे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.